नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता पहिलीपासून हिंदीची सक्ती नको याविषयी पुन्हा थोडंसं चर्चा करणार आहे. तर मुद्दा असा आहे की आपल्या राज्यामध्ये विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत आणि विधान परिषद अठ्ठ्याहत्तर आमदार आहेत. तर हे सगळे जे आमदार आहेत, थोडक्यात लॉ मेकर्स आहेत, विधिमंडळ सदस्य आहेत, हे सदस्य इयत्ता पाचवीपासूनच हिंदी शिकलेले आहेत आणि तरी हे सगळे उत्तम हिंदी बोलतात. तर स्वतः लॉ मेकर पाचवीपासून हिंदी शिकूनही उत्तम हिंदी बोलत असतील तर आत्ताच्या या पिढीतल्या मुलांना इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्ती का असावी असा जराही विचार या आमदार लोकांनी केला नाही का? तर तो करायला हवा. आता सरकारकडं राक्षसी बहुमत आहे असं म्हटलं जातं, म्हणजे अगदी दोनशे बत्तीसहून अधिक आमदार सत्ताधारी पक्षाचे आहेत. पण त्याही आमदारांना असं वाटत नाही का की बा हिंदी सक्ती असता कामा नये? कारण जर तुम्ही हिंदी इयत्ता पहिलीपासून सक्तीची केली तर त्या भाषेला वेगळा शिक्षक, हे शिक्षक असतील कुठून? मग हिंदी शिक्षक इयत्ता पहिलीसाठी अपॉइंट करताना त्या शाळेने नेमकं त्या शिक्षकांना कुठल्या बेसिसवर अपॉइंट करावं? म्हणजे इयत्ता पहिलीचा वर्ग असेल, मग तो चौथीचा वर्ग असेल किंवा पुढचा सहावीचा वर्ग असेल, असं आपण टप्प्याटप्प्याने जरी त्यांचं अपॉइंटमेंट करायचं जरी सरकारनं ठरवलं असलं तरी इयत्ता पहिलीच्या मुलांना हिंदी विषयाचे किती तास असतील, मग त्या शिक्षकांना सरकार किती पगार देणार आहे? म्हणजे एखादा विषय नव्यानं सुरू करताना किंवा जे अगोदरचे हिंदी शिक्षक तिथं असतील तर त्यांनी तो विषय शिकवताना मग त्यांच्या मानधनात काही वाढ होणार किंवा मग तो जो वेळ झाला जाणार आहे पहिलीतल्या मुलांचा तो कोणत्या विषयाचा कमी होणार आहे? कारण शेवटी शाळेची वेळ आपण म्हटलं ते की समजा पाच तास जर असं गृहीत धरलं म्हणजे अकरा ते सहा, बारा ते बारा ते सहा, अकरा ते पाच अशा काय ज्या शाळा भरतात, पंचेचाळीस मिनिटांची तासिका तत्व जर पकडली तरी कोणती तासिका मायनस होईल असा जर काही निर्णय झाला असेल तर ते गोंधळाचं वातावरण असणार आहे. त्यामुळं सरकारनं इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्ती करू नये असं आमचं मत आहे. आणि तुम्ही सोशल मीडियावर जर बघितलं तर सर्वत्रच लोकांचा तोच सूर आहे. आणि जर हे सक्तीचं हिंदीकरण करण्याचा निर्णय जर विद्यमान सरकार घेत असेल, म्हणजे केंद्र आणि भाज्य राज्य, तर याचा त्यांना निवडणुकांमध्ये किंमत मोजावं लागेल हा पुढचा भाग आहे. पण आत्ता मोठ्या संख्येनं ही जी मुलं आहेत त्यांना पुढं पाचवी दहावी हा पुढचा अभ्यास करताना त्यांचं काहीतरी नक्कीच हे कमकुवत राहील एवढं नक्की. धन्यवाद.